dokedukhi या तक्रारीसाठी आयुर्वेदात खूप सुंदर उपचार सांगितले. सर्वप्रथम dokedukhi प्रामुख्याने वातपित्त दोष किंवा पित्त दोषाशी निगडीत असते. याला आयुर्वेदीय ग्रंथामध्ये शिरशूल म्हटलेलं आहे. पित्त आणि वातदुष्टी जेव्हा शरीरात होते तेव्हा तुम्हाला वारंवार डोकं दुखणं, ज्याला आपण बोलीभाषेत मायग्रेन देखील म्हणतो, किंवा चक्कर येणे यांसारख्या तक्रारी उत्पन्न होतात. तर आयुर्वेदामध्ये शिरशूल आणि भ्रम हे दोन्ही व्याधी पित्तदोष आणि वातदोषाशी निगडीत सांगितलेले आहेत. आधुनिक शास्त्रानुसार जर बघितलं तर बीपी वाढल्यामुळे सुद्धा कधी कधी तुम्हाला dokedukhi आणि चक्कर येणे यांसारख्या तक्रारी उत्पन्न होतात. कॉन्स्टिपेशन असेल तर त्यांनी सुद्धा डोकेदुखीसारखी तक्रार उत्पन्न होते. अजीर्ण, पित्ताचा आजार याच्यामुळे सुद्धा dokedukhi ही लक्षण उत्पन्न होत असतं. याच्यामध्ये जर उपचार बघितले तर नस्य हे खूप सुंदर उपचार आहे. जर तुम्हाला मायग्रेन, अर्धशिशीचा त्रास आहे तर तुम्ही बदामाचं तेल दोन्ही नाकपुड्यांमध्ये दोन दोन थेंब सोडलं तर त्यांनी मदत होऊ शकेल. हे वातपित्ताचं शमन करेल. काही पेशंटला सूर्य जसा वरती येतो तसं डोकं दुखायला लागतं आणि सूर्य जसा मावळतो तसं डोकं दुखणं शांत होतं. अशा व्यक्तींना पेठा हा फार उपयोगी पडतो किंवा कोहळ्यापासून तयार केलेला जो पेठा असतो हा अतिशय उपयोगी पडणार आहे. काही वैद्य पूर्वीच्या काळी जिलेबी खायला सांगायचे तर त्याने सुद्धा dokedukhi कमी व्हायला मदत होते. पण अर्थात वैद्यांकडून तुम्ही तो सल्ला घेऊन तुम्ही तो उपचार करून घ्या. आयुर्वेदीय औषधांच्या बाबतीत बघायला गेलात तर मगाशी सांगितल्याप्रमाणे नस्य हे फार उपयोगी पडतं. अतिरिक्त विचार, दैनंदिन जीवनातील काही स्ट्रेस याच्यामुळे जर dokedukhi उत्पन्न होत असेल तर ब्राह्मी घृताचे दोन दोन थेंब दोन्ही नाकपुड्यांमध्ये सोडा, त्यांनी तुम्हाला भरपूर मदत होऊ शकेल. जर पित्त, अजीर्ण, अम्लपित्तामुळे डोकेदुखीसारखी तक्रार उत्पन्न होत असेल तर तुम्ही सूतशेखर नावाची गोळी घ्या, त्याने तुम्हाला भरपूर मदत होणार आहे. डोकेदुखीवर अगदी सर्व डोकेदुखीच्या तक्रारींवर पथ्यादी काढा हे अतिशय उपयोगी पडणार आहे. पथ्यादी काढा दोन दोन चमचे सकाळ संध्याकाळ तुम्ही घेतला तर त्यांनी तुम्हाला भरपूर मदत होणार आहे. जर पोटात छातीत जळजळ होत असेल आणि डोकेदुखीसारखी तक्रार होत असेल तर कामदुधा रस नावाची गोळी अतिशय उपयोगी पडते. बीपी वाढल्यामुळे, काही मानसिक ताणामुळे जर dokedukhi होत असेल तर तुम्ही जटामांसी चूर्ण रात्री झोपताना कोमट पाण्यातून घ्या किंवा सर्पगंधा घनवटी तुम्ही पाण्याबरोबर वैद्यांच्या सल्ल्याने घ्या, यांनी सुद्धा dokedukhi, बीपी कंट्रोलमध्ये यायला मदत होऊ शकेल.